धन्यवाद अभिजित. गुरुवर्य dharmaveer Anand Dighe साहेबांना वंदन करतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि माझे गुरु, अलिखित गुरु अशोक मामा यांनाही वंदन करतो. हे अचानक आलं, हे मला माहिती नव्हतं की मला असं काही बोलायचं वगैरे, कारण प्रवीणचे डायलॉग असतील तेव्हा बोलायला जास्त मजा येते. आत्ता प्रवीणने काहीच लिहून दिलेलं नाही. पण मी स्वतःला भाग्यवान समजतो अशा करता, बायोपिक अनेकांनी केला, पण बायोपिकमधली व्यक्तिरेखा पुन्हा करण्याचा मान मिळालेला माझ्या माहितीनुसार मी एकमेव कलाकार असावा, आणि माझ्याबरोबर अर्थातच दाते. त्यामुळे झालं काय की पहिल्या भागावरती रसिकांनी प्रचंड प्रेम केलं, उदंड प्रतिसाद दिला चित्रपटाला. पण आपण जेव्हा नाटक करतो तेव्हा नाटकात आजच्या प्रयोगात झालेली चूक उद्याच्या प्रयोगात आपल्याला सुधारता येते, सावरता येते. पण चित्रपटात तो चान्स नसतो, जो दिघे साहेबांच्या आणि गणपती बाप्पाच्या कृपेमुळे मला चित्रपटात पण मिळाला. दुसरा चित्रपट जेव्हा करायचं ठरलं तेव्हा मी पहिला चित्रपट बरेचदा बघितला आणि एक अभिनेता म्हणून माझ्याकडनं काय त्रुटी आहेत, काय राहिलंय, काय अजून करायला हवं होतं, काय अजून चांगलं झालं असतं, याचा विचार मला करता आला आणि तो विचार भाग 2मध्ये अंमलात आणता आला. याबद्दल मी स्वतःला फार भाग्यवान समजतो. अशी संधी फार कमी अभिनेत्यांना मिळाली असावी किंवा मिळत असावी. चित्रपटाबद्दल मी बोलणं उचित ठरणार नाही. चित्रपट तुम्ही पाहून त्यानंतर तुम्ही माझ्याशी बोलणं मला जास्त आवडेल. पण आमचे निर्माते मंगेश देसाई, आमचे दिग्दर्शक, लेखक, कथा, पटकथा, संवादकार प्रवीण तरडे यांनी पुन्हा एकदा हे शिवधनुष्य साहेबांच्या पाठिंब्यासह उचललेलं आहे आणि ते यशस्वी त्यांनी केलेलं आहे असं आत्ता मी म्हणू शकतो. चित्रपट अजून आलेला नसला तरी आशा करतो की ट्रेलर तुम्हाला सगळ्यांना आवडलेला आहे आणि हिंदी ट्रेलर बघायला आपण सगळे उत्सुक आहोत. 9 ऑगस्ट कधी एकदा उजाडतोय आणि कधी या चित्रपटाला मागच्यासारखाच तुडुंब प्रतिसाद मिळतोय याच्या प्रतीक्षेत आम्ही सगळेच आहोत. आणि नाही मला आत्ता काही सुचत आहे, तुमचा आशीर्वाद पाहिजे बस आणि तुमचं प्रेम पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रसाद सर. यानंतर ज्यांना आपण कधीही कल्पना केली नव्हती असे अभिनेते जेव्हा गेटअपमध्ये एखादं महाराष्ट्राचं लाडकं अत्यंत आदरणीय व्यक्तिमत्व जेव्हा साकारतात तेव्हा तो वयानं खूप लहान असूनही फक्त अभिनय क्षमतेनं त्यांच्या उंचीचाच आपल्याला दिसू लागतो. आणि याचं उदाहरण आपण dharmaveerच्या पहिल्या भागात पाहिलेलंच आहे. अर्थातच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांची भूमिका अक्षरशः जगलेला, म्हणजे ते सेटवर आल्यानंतर आम्ही क्षितिज दाते आमचा कितीही मित्र असला तरी सुद्धा त्यांच्याशी आदरानं वागायला लागायचो, इतका एकनाथ शिंदे साहेबांचा दरारा आहेच आणि तोही त्या भूमिकेमध्ये इतकाच उमदा दिसत होता. मी माझा खूप चांगला मित्र आणि अप्रतिम अभिनेता क्षितिज दाते याला विनंती करतो की त्याने या निमित्तानं त्याचे अनुभव आणि हा प्रवास आम्हाला वर्णन करून सांगावा. मला माहिती आहे हे मी खूप ऐनवेळेला सांगतोय, पण तरी सुद्धा आम्हाला सगळ्यांना तुम्हाला ऐकायची खूप इच्छा आहे. जोरदार टाळ्या एकदा क्षितिज दातेसाठी.
नमस्कार. अगदी ऐनवेळी सांगितलंय, पण सगळ्यांनाच आपलं म्हणणं मांडायला आवडतं, तसं तर मलाही आवडतं, पण कुठे आणि किती बोलावं याचं भान जपणारा मी माणूस आहे. त्यामुळे सिनेमात जरी अतिशय महत्त्वाची भूमिका साकारत असलो तरी व्यासपीठावर उपस्थित सर्व कलाकारांमध्ये मी वयाने आणि अनुभवाने सगळ्यात लहान आहे याची मला जाणीव आहे. त्यामुळे त्या हिशोबानेच बोलतो. प्रवीण तरडे सर यांच्याबरोबर मी केलेला हा चौथा पाचवा सिनेमा आहे आणि हे केवळ मला माझं भाग्य वाटतं की मला त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळते. याचं कारण आम्ही कायमच हे म्हणतो की प्रवीण तरडे सरांवर सरस्वती प्रसन्न आहे. इतकं सुंदर लिखाण आणि दिग्दर्शन कायम ते करत असतात आणि खरोखर प्रेक्षकाभिमुख कलाकृती कशी करावी यांची त्यांना पुरेपूर जाण आहे. dharmaveer part 1 हा सिनेमा प्रेक्षकांनी खूप डोक्यावर घेतला. आजही लोक भेटतात तेव्हा एकेका सीनचं वर्णन करून एकेका मोमेंटबद्दल बोलतात आणि कलाकार मित्रांनी या अशा गोष्टींबद्दल बोलणं हे समजून घेण्यासारखं असतं, पण प्रेक्षक जेव्हा अभिनयातले बारकावे, सीनमधले बारकावे, कॉन्टेक्स्ट याविषयी बोलतात तेव्हा खरोखर त्यांनी किती बारकाईने सिनेमा पाहिलाय, लक्ष देऊन पाहिलाय याची जाणीव होते. तितकाच किंवा किंबहुना त्याहून खूप जास्त भक्कम आणि जोरदार असा dharmaveer भाग 2 सरांनी केलेला आहे. आणि सर जसं म्हणतात की मोठी मोठी आणि महत्त्वाची कलाकृती ही अशी पटापट होत नाही, त्यामुळे गेले कित्येक महिने आम्ही या सिनेमाच्या प्रक्रियेत आहोत. चित्रीकरण असेल, डबिंग असेल, आता तर हिंदी भाषेतही आहे त्यामुळे हिंदीतही आम्ही डबिंग करतो आहोत. तर मला असं वाटतं की या सिनेमाच्या निमित्ताने चरित्रात्मक सिनेमांमध्ये ती जादू खूप अनुभवायला मिळते की आपण आयुष्यात फोटोजमध्ये पाहिलेली व्यक्ती किंवा समोरासमोर पाहिलेली व्यक्ती हे कुठला तरी नट साकारत असतो आणि आपण इथे जमलेले बहुतांश मंडळी हे कलाकार आहोत. तर आपल्याला हे ठाऊक आहे की कुठलीही व्यक्ती कितीही कॉस्ट्युम मेकअप करून आपल्या समोर आली तरी सुद्धा तो आपला को ॲक्टर आहे या जाणीवेने आपण ओके असतो. पण प्रसाद दादा, prasad oak जेव्हा पहिल्यांदा माझ्यासमोर पार्ट 1च्या वेळेला dharmaveer Dighe साहेबांच्या वेशात मेकअपमध्ये आला, तो क्षण मी कधीही विसरू शकणार नाही. आजन्म लक्षात राहील तो माझ्या. कारण वरिष्ठ का होईना पण मित्र असून सुद्धा मी त्याच्याशी पुढचे कित्येक दिवस अतिशय अदबीनं आणि काही हात दूर राहून वागत होतो. इतकी ती जादू माझ्यावर अफेक्ट झालेली होती. तर मला असं वाटतं की प्रसाद दादाबरोबर काम करणं आणि सिनेमातल्या इतर अनेक नटांबरोबर काम करणं, यावेळेला तर नटांची फळी आणि वरिष्ठ नटांची फळी ही इतकी मोठी झाली आहे या सिनेमामध्ये की त्या सगळ्यांबरोबर काम करायला मिळणं हे खरोखर माझं भाग्य आहे. आणि हीच ती वेळ, हाच तो क्षण जेव्हा मी थांबावं, कारण <laughs> येस, हँडिंग ओव्हर टू आपला मित्र अभिजित.
धन्यवाद क्षितिज. आपले लाडके सुपरस्टार, लाडके भाई श्री सलमान खान यांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या सलमान सरांसाठी. dharmaveerच्या पहिल्या भागामध्ये सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी ते आवर्जून उपस्थित होते आणि आत्ता सुद्धा अर्थातच dharmaveer मुक्काम पोस्ट ठाणे साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा हिंदी आणि मराठीमध्ये संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणारा सिनेमा आणि त्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी ते आवर्जून इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सलमान खान यांच्यासाठी. त्यांच्याच बरोबरीनं माननीय खासदार श्रीकांत शिंदे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी त्यांना मंचावर यायची विनंती करतो. साहिल मोशन आर्टचे श्री मंगेश देसाई यांना विनंती आहे की त्यांनी सलमान खान यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे आपण सलमान सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं आणि मंगेश सरांना विनंती की आपणही उपस्थित राहावं. हिंदी चित्रपटसृष्टी ज्यांच्या नावाच्या उल्लेखाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असे तुम्हा सगळ्यांचे लाडके भाईजान म्हणजेच सलमान खान यांनी याही चित्रपटाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून हजेरी लावली आहे.